नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये मी महेंद्र सर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आज आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी गणित भाग 1चं 6वं प्रकरण, ज्याचं नाव आहे सांख्यिकी. त्यामधला सराव संच 6.6 बघणार आहोत, ज्यामध्ये वृत्तालेख कसा काढायचा यावर चर्चा करायची आहे आणि त्याचबरोबर वृत्तालेखावरचे इतर काही प्रश्न असतात त्यावर सुद्धा चर्चा करू. या अगोदर आपण सराव संच 6.1, 6.2, 3, 4, 5 सगळे सराव संच बघितलेत. अगोदरच्या व्हिडिओ नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी अगोदरच्या व्हिडिओच्या लिंक तुमच्यासोबत शेअर केल्यात. त्याचबरोबर मी आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केले, त्यावर क्लिक करून व्हॉट्सअपचा ग्रुप सुद्धा जॉईन करा. तर जाऊया 6.6 कडे. पण मला एक गोष्ट दिसते, बरेच विद्यार्थी व्हिडिओ बघतायत पण लाईक लय कमी आहे. तर प्लीज मित्रांनो, व्हिडिओला अजूनपर्यंत तुम्ही लाईक नसेल केलं तर पटकन एक लाईक करून टाका, हर एक लाईक जरुरी होता है. ओके, तर आता आपण प्रत्यक्षात गणिताकडे वळूयात मित्रांनो. आपण या इथं बघा, एक गोष्ट लक्षात घ्यायची आपल्याला. यामध्ये आपल्याला काय दिलंय, पहिली गोष्ट, एका रक्तदान शिबिरात विविध वयोगटातील 200 व्यक्तींनी केलेली रक्तदाने दिले आहेत, त्यावरून वृत्तालेख काढा. इथं वृत्तालेख काढणं लय सोपं आहे मित्रांनो. सगळ्यात पहिली गोष्ट, हा टेबल तयार करायला लागतो, केंद्रीय कोनाचं माप काढावं लागतं, त्याच्यानंतर बाकी सगळा विषय असतो. तर पहिली गोष्ट आपण केंद्रीय कोनाचं माप काढूयात. बघा, नको ती मापं काढता, जरा इथं पण मापं काढायला शिका. आता एकूण विद्यार्थी 200, व्यक्ती 200, इथं टोटल किती होणार लक्षात घ्यायचं. इथं जी टोटल आहे मित्रांनो, एक लक्षात घ्यायचं, ही जी टोटल आहे किती बाबा 200 आहेत, बरोबर 200. बघा 80 आणि 60 झाले बाबा 140, 140 आणि हे 35 आणि 50 60 म्हणजे 200 झाले. आणि इथं टोटल कधी पण 360च असणार, 360 अंश, कारण संपूर्ण वर्तुळाचं माप 360 असतं, त्याच्यामुळे इथं टोटल पण 360 असणार. आता काय करायचं माहितीये का, केंद्रीय कोनाचं माप करताना हे 80 भागिले 200 गुणिले 360. बघा 80 भागिले 200 गुणिले काय 360 बरोबर किती जे काय येईल ते. इथं पण 60 भागिले 200 गुणिले 360 बरोबर 35 भागिले 200 गुणिले 360, 25 भागिले 200 गुणिले 360, 35 भागिले 200 गुणिले 360, ओके बरोबर. आणि इथं किती 25 भागिले 200 गुणिले 360. आता हे कॅल्क्युलेट करून उत्तर आपल्याला काढायचंय. बघा 80 भागिले 200, 80 भागिले 200 गुणिले 360, 0 गेला 0 गेला 0 गेला 0 गेला, बे के बे बे चौक 8, 36 दुने 72 चौक 144, 72 दुने 144, इथं आलं 144 अंश या केंद्रीय कोनाचं माप. त्याच्यानंतर इथं बघा 60 भागिले 200, आता 60 भागिले 200 गुणिले 360, 0 0 0 0 गेला, बे के बे बेत्रिक 6, 3 गुणिले 36, 36 त्रिक 108, हे आले झाले 108 अंश. आता इथं 35 भागिले 200, 35 भागिले 200 गुणिले 360 0 गेला 0 गेला. आता गडबड झाली. 20च्या निम्मे 10 झाले, 36च्या निम्मे 18 झाले, दोनाने भाग लावला. परत 10च्या निम्मे 5 झाले, 18च्या निम्मे 9 झाले, दोनाने भाग लावला. आता 5 एके 5, 5 7 35 आणि 7 9 63 झाले. इथं झालं 63 अंश. बाकी कॅल्क्युलेशन तुम्ही तुमच्या पद्धतीने पण करू शकता. आता बघा इथे किती 25 भागिले 200, 25 भागिले 200 गुणिले 360, 0 0 गेला. आता बघा 20 आणि 25 पाचाच्या पाड्यात येतात, 5 चौक 20, 5 5 25, 4ने भाग लावला, 4 एके 4, 4 9 36 आणि 5 गुणिले 9 किती, 9 5 45 अंश. तर अशा प्रकारे आपण काय केलं, हे सगळे कोणांची मापं काढले. आता ही मापं काढल्यानंतर आपल्याला इथं आलेख काढायचा आहे. आलेख काढताना इथं आपला मध्ये बाबा हा झाला मध्य केंद्रबिंदू. केंद्रबिंदू काढल्यानंतर आता आपल्याला पहिले काय करायचं आहे, पहिले इथून एक लाईन मारायची. आता माझ्याकडे कोन मापक नाही, पट्टी नाही, त्याच्यामुळे जरा कशी तरी येईल. आणि आता परत काय करायचं, पहिला कोन 144चा काढा. इथं आपलं असं कोन मापक ठेवायचं, असं असतं. कोन मापक ठेवल्यानंतर इथून मोजायचं 10 20 30 40 50 60 70 80 90 इथं येईल, 90 नंतर 145 इथे येईल आणि इथं 144 साधारणतः इथं अशा प्रकारे येईल. हा झाला आपला 144 मापाचा कोन. ओके, आणि हे काय बाबा 20 ते 25 वर्ष, 20 ते 25 वर्ष वयोगटासाठी. ओके, त्यासाठी 144. त्याच्यानंतर किती 108. मग आता 108 साठी काय करायचं, परत कंपास असं ठेवायचं, 10 20 30 40 50 60 70 80, 108 साधारणतः असं काहीतरी येईल. ओके, हा 108 इथं लिहा 108 अंश, 108 अंश कंपास सॉरी कोन मापक ठेवून व्यवस्थित येईल. माझ्याकडे कोन मापक नसल्यामुळे गडबड झाली. इथं किती बाबा 25 ते 30, 25 ते 30 वर्ष वयोगटासाठी. त्याच्यानंतर काय बाबा 108 नंतर 63, मग परत असं ठेवायचं. आता कोन मापक आपलं असं ठेवायचं अशा प्रकारे, आणि 10 20 30 40 50 60 आणि असं करून आपण इथं काढू शकतो. ठीक आहे, हे झालं आपला किती 63 अंश मापाचा, 63 मापाचा काढायचा. तो किती बाबा, तो काय बाबा 63 साठी 63 अंशाचा कोन काय कोणासाठी, 30 ते 35 वर्ष वयोगटासाठी. मग इथं लिहायचं 30 ते 35 वर्ष वयोगटासाठी. आणि उरलेला जो कोन असतो तो उरलेला शेवटचा 45 मापाचा असणार. हा झाला आपला 45 मापाचा उरलेला कोन, तो कितीसाठी 35 ते 40 वर्ष वयोगटासाठी आहे. तर अशा प्रकारे आपण काय करू शकतो, वृत्तालेख काढू शकतो. हा प्रश्न आपल्याला 3 मार्काला येतो, 2 मार्काला ही आकृती, 1 मार्काला आकृती काढायला, 2 मार्काला हे कॅल्क्युलेशन करायला. तर सोपा असतो प्रश्न, इथं तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळू शकतात. ओके, तर आता आपण काय करू, पुढचा एक प्रश्न आहे तो आपण बघूयात. तर जास्तीत जास्त प्रश्न आज आपण बघण्याचा प्रयत्न करू. थोडी व्हिडिओला पॉज करून किंवा मागे जाऊन थोडंसं बघू शकता परत रिपीट, जर कन्सेप्ट नसेल समजली तर. आता पुढे बघा, एका फळ विक्रेत्याने विक्रेत्याकडे आलेल्या विविध फळांच्या मागणीची टक्केवारी खालील सारणीत दिली आहे, त्यावरून आपल्याला वृत्तालेख काढायचा आहे. आता इथे पण यांची टोटल जी आहे किती 30 आणि बघा 15 आणि 25 40 आणि 3 70 80 90 100, टक्केवारी आहे 100 पैकी जास्त आहे 100. ओके, आणि टोटल किती येणार मित्रांनो इथं एकूण जर आपण विचार केला बाबा चला इथं 100 आपले, आणि इथं टोटल किती येणार? 360 येणार. आता 30 भागिले काय, मगाशी इथं खाली 200 होते, आता काय 100 आहे. 30 भागिले 100 गुणिले 360 बरोबर 15 भागिले 100 गुणिले 360 बरोबर 25 भागिले 100 गुणिले 360 बरोबर 20 भागिले 100 गुणिले 360 बरोबर 10 भागिले 100 गुणिले 360 बरोबर. ठीक आहे. आता बघा 30 भागिले 100 गुणिले 360, 30 भागिले, याला जरा पलीकडे घेऊ बाबा, तिकडे जा, 30 भागिले 100 गुणिले 360, 0 0 गेला, 0 0 गेला, 36 त्रिक 108 अंश, म्हणजे इथं आपलं आलं 108 अंश. झाला विषय संपला. आता 15 भागिले 100 गुणिले 360, 0 0 गेले बरोबर. आता ह्याला 5ने भाग जातो, 5 दुने 10, 5 त्रिक 15, ओ 5 दुने 10, 5 त्रिक 15, गडबड कुछ तो दया कुछ तो गडबड है. हा बरोबर. आता इथं 2 आणि 36ला भाग लागला, बे एके बे, 36च्या निम्मे 18 आणि 18 त्रिक किती 54 आलं आपल्याकडे. ओके, म्हणजे इथं किती आलं 54 अंश आलं. ठीक आहे. त्याच्यानंतर 25 भागिले 100 बरं का. आता इथं 25 भागिले 100, 25 भागिले 100 गुणिले 360, 0 0 गेला. ओके, 10 आणि 25 पाचाच्या पाड्यात येतात, 5 दुने 10, 5 5 25. आता 2 आणि 36ला भाग लाव, बे एके बे, बे आठ 16 18. ओके, 18 गुणिले 5 किती 90, 18 पंचे 90, म्हणजे इथं किती आला बाबा 90 अंश. आता परत 20 भागिले 100 गुणिले 360, 20 भागिले 100 गुणिले 360, 0 0 0 0 गेला, 2 गुणिले 36, 36 दुने 72. ओके, हे झालं 72. त्याच्यानंतर किती <clears throat> 10 भागिले 100 गुणिले 360, 0 0 0 0 गेला, 36 एके 36 अंश झालं. तर अशा प्रकारे मित्रांनो ही सगळी कोणांची मापं काढता आपल्याला आली पाहिजे. हे कॅल्क्युलेशनचा भाग आहे. आणि त्याच्यानंतर मग आपण काय करू बाबा, प्रत्यक्षात आलेख काढायला घेऊ अशा प्रकारे बाबा. पहिलं इथं आपण अशी लाईन मारणार, त्याच्यानंतर आपण काय करणार बाबा, पहिला 108चा, 108चा काय बाबा 90च्या थोडंसं पुढे 190, 100 आणि 108 असं इथं कुठंतरी येईल 108चा. बरं, हा झाला 108 अंशाचा. 108 कोणाचा कशासाठी, आंब्यासाठी आहे. ओके, आंबासाठी. 108 नंतर किती 54. मग इथं आपण ठेवणार कंपास कोण मापक आपला 10 20 30 40 50 60 54, म्हणजे साधारणतः इथे कुठेतरी आपलं 54 येतील असे, बरोबर. 54 अशा प्रकारे इथं आले समजा 54 अंश. इथं लिहिलं तुम्ही 54 अंश, कशासाठी, मोसंबीसाठी. तर माझ्याकडे कोण मापक नसल्यामुळे थोडीशी गडबड होईल, पण ठीक आहे समजून घ्या. ओके, 54 नंतर पुढे काय बाबा 90 अंशाचा, मग 90 अंशाचा इथं ठेवायचा आपला कोण मापक अशा प्रकारे 10 20 30 40 50 60 70 80 90 बाबा. चला इथं आपला आला 90 मापाचा कोन. ओके, हा कोणासाठी आहे 90 मापाचा, सफरचंदसाठी, सफरचंद. ओके, त्याच्यानंतर पुढे काय बाबा, 72 मापाचा कोन आहे चिक्कूसाठी. मग 72 परत इथं कोन मापक ठेवायचं, 10 20 30 40 50 आणि 72 साठी साधारणतः इथून अशा प्रकारे तुमचा येईल 72 अंश. थोडासा गडबड हो गई, तर इथून असा येईल तुमचा 72 अंश. ओके, हा झाला 72 अंश. कोणासाठी? चिक्कूसाठी. चिक्कू. आणि उरलाला कोण बाबा? संत्री. उरला कोण बाबा? संत्री. तो किती मापाचा? 36 मापाचा कोन उरला, 36 अंश. तर अशा प्रकारे आपण काय करू शकतो, ही सगळी माहिती आपल्या ग्राफमध्ये टाकू शकतो, दाखवू शकतो. तर समजलं असेल तुम्हाला, हा झाला पहिला भाग. याच्यामध्ये जवळपास मी पहिला आणि चौथा प्रश्न घेतला आहे, मी दोन प्रश्न काढलेले आहेत, ते तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. पहिला आणि चौथा प्रश्न घेतला आपण वृत्तालेख काढण्यासाठी, बाकी दोन प्रश्न तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा, कारण यानंतर महत्त्वाचे दोन प्रश्न कुठले, हा प्रश्न महत्त्वाचा आहे बघा. या प्रश्नात काय आपल्याला, या प्रश्नात आपल्याला काय करायचं, ही जी आकृती दिलेली आहे आपल्याला, या आकृतीमध्ये दिलेल्या माहितीवरून <clears throat> आपल्याला या प्रश्नांची उत्तरं आपल्याला काढायचे आहेत. आता इथे बघा, इथे पहिला मुद्दा काय की एका गावातील विविध व्यावसायिकांचे प्रमाण दर्शवणारा वृत्तालेख दिलेला आहे, त्यावरून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. एकूण व्यावसायिकांची संख्या 10,000 असल्यास बांधकाम क्षेत्रात किती व्यावसायिक आहेत? आता बघा, एकूण व्यावसायिक जर आपण बघितलं, एकूण व्यावसायिक एकूण व्यावसायिकांची संख्या किती बाबा? 10,000. 1 2 3 4. तर बांधकामासाठी किती? आता इथं 72 दिसतात, बांधकामासाठी 72 अंश आहे. मग बांधकामासाठी बघा, बांधकामासाठी आपल्याला इथं पहिला मुद्दा, पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपण देऊ बांधकामासाठी. आता एकंदरीत एक कॅल्क्युलेशन तर लक्षात घ्यायचं आपल्याला. इथं केंद्रीय कोनाचं माप किती? 72 अंश. मी डायरेक्ट उत्तर सांगतो, कसं डिटेलमध्ये सांगत नाही, सांगताना डिटेलमध्ये सांगेल, लिहिताना शॉर्टकटमध्ये लिहिल, कारण जागा आपल्याकडे कमी आहे. ओके, आता 72 अंश. आता हे जे 72 आहेत, 100 पैकी काय बाबा हे 72 आहेत आपल्याला, सॉरी 360 पैकी हे 72 अंश आहेत. ओके, हे किती? 360 पैकी 72 अंश आहेत बांधकामासाठी. मग 10,000 पैकी किती व्यावसायिक असतील ते आपल्याला काढायचं. 10,000 पैकी किती काढायचे म्हणजे एक्स. मग ती किंमत काढताना काय करतो आपण, 10,000 बरं का, 10,000 किंवा हा जो 10,000 आहे भागिले इकडे आला गुणिले, म्हणजे 72 भागिले 360 गुणिले 10,000 आपल्याला असं करायचं आहे. ठीक आहे, मग आता बांधकामासाठी काय येईल बाबा, 72 अंश आहे, किती पैकी आहे? 360 पैकी आहे, त्याला गुणिले काय करायचं 10,000 केलं की जे उत्तर येईल ते आपलं असणार आहे बरं का. 0 गेला 0 गेला, आता 36 दुने 72 म्हणून 2 आणि गुणिले किती बाबा 1 2 3, किती हजार झाले 2000. म्हणजे या ठिकाणी एक लक्षात घ्या, पहिल्या प्रश्नाचं उत्तर 2000 आहे. याचा अर्थ एकूण व्यावसायिकांची संख्या जी जर 10,000 असेल तर बांधकाम क्षेत्रामध्ये किती व्यावसायिक आले, 2000 व्यावसायिक बांधकाम क्षेत्रासाठी. दुसरी गोष्ट, प्रशासन क्षेत्रात किती कार्यरत आहेत. मग प्रशासनासाठी काय करायचं, प्रशासन एकदम सोप्या भाषेत सांगतो, प्रशासनासाठी बाबा काय असणार आहे, प्रशासन कुठे गेलं बाबा, इथं प्रशासन 36 आहे, 36 अंश आहे, 36 अंश किती पैकी 360 पैकी, आणि गुणिले काय करायचं 10,000. ओके, 0 गेला 0 गेला. आता 36 एके 36, 1 गुणिले किती आले बाबा तुमचे 1000, 1 गुणिले 1000 किती 1000 कामगार. 1000 कामगार कोणासाठी आले बाबा? हे तुमच्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर प्रशासन क्षेत्रामध्ये. तिसरा उत्पादन क्षेत्रात किती असणार? आता उत्पादन क्षेत्रात बघा, तिसरा उत्पादन क्षेत्रामध्ये बघा केंद्रीय कोणाचं माप काय उत्पादन क्षेत्रासाठी 90%, इथं दिलं 90%. बघा उत्पादन क्षेत्रासाठी 90% केंद्रीय कोणाचं माप आहे. मग 90 भागिले 360 गुणिले काय बाबा एकूण 10,000 कामगार आहे. 0 गेला 0 गेला. बरं, आता काय होईल, 90 आणि 36 कितीच्या पाड्यात येतात? 9च्या. 9 10 36, सॉरी 9 10 90 आणि 9 चौक 36 आणि गुणिले बाबा किती 1 2 3 1000 आले. आता 1000 गुणिले आपण जर 10 केलं तर किती होतील बाबा? 1000 गुणिले 10, 10,000 आलं परत. आणि 10,000 भागिले आपण काय करणार, 4 करणार. आता 10,000 भागिले 4 केलं तर 4 1 25, 2,500 येईल आपल्याकडे उत्तर. 10,000 जर आपण 4ने भाग लावला तर आपल्याकडे उत्तर किती येईल, 2,500. म्हणजे एकंदरीत किती 2,500 कामगार कुठल्या व्यवसायासाठी, उत्पादन क्षेत्रासाठी 2,500 कामगार आहेत उत्पादन क्षेत्रासाठी. हे कॅल्क्युलेशन खूप महत्त्वाचं आहे, तुमच्या लक्षात आलं असेल. यानंतर आपण सहाव्या प्रश्नाकडे वळूयात मित्रांनो. बघा सहावा प्रश्न सुद्धा आपल्याला असा दिलेला आहे. हा झाला आपला एक, आणि आता सहाव्या प्रश्नाकडे आपण वळूयात. हा याच्यामध्ये प्रश्न काय विचारला, किती टक्के विचारला प्रश्न. आपण 25,000 लिहिला, पण टक्केमध्ये जर आपण विचार केला तर किती टक्के असणार आहेत ते आपल्याला काढायचे आहे. आता टक्के जे आहेत ते टक्के आपण कशामधून काढतो, टक्के नेहमी 100 मधून काढतो. त्याच्यामुळे आता इथं आपल्याला काय करावं लागणार, हे 10,000 घ्यावं लागणार नाहीये. इथं आपल्याला 10,000 नाही, इथं आपल्याला 100 घ्यावं लागणार. किती टक्के विचारलाय ना, म्हणून इथं 100 घ्यायचे, म्हणून हा आणि हा 0 आपल्याकडे गेला. मग आपल्याकडे काय आले, हे 900, 9 गुणिले 10 900 झाले, 900 भागिले 36. ओके, 900 भागिले 36 केलं तर या दोघांना 9ने भाग जाईल, 9 1 9 100 आले आणि 9 चौक 36, 100 भागिले 4 किती झाले 25%. इथं आपण टक्के शब्द विचारलेला गेलेला आहे, त्याच्यामुळे आपण 100ने गुणलं, म्हणजे केंद्रीय कोणाचं माप 90 भागिले ते 360 आणि गुणिले 100. जर टक्केच्या ऐवजी किती व्यावसायिक आहे तेवढं विचारलं असतं तर मग ते 25,000 आलं असतं. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडवलेला आहे. आता आपण काय करू, पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. पुढचा जो शेवटचा प्रश्न आहे, 6 नंबरचा प्रश्न, तो प्रश्न बघा. यात आपल्याला काय विचारलंय की एका कुटुंबाच्या वार्षिक गुंतवणुकीचा वृत्तालेख सोबतच्या याच्यात दिलेला आहे. म्हणजे स्थावर मालमत्ता त्याची 125 120 अंशासाठी आहे, शेअर्ससाठी शेअर्समध्ये 7 एवढा भाग गुंतवलेला आहे त्यांनी, त्याच्यानंतर पोस्टमध्ये इतका आहे, बँकेमध्ये एवढे आहेत, म्युच्युअल फंडामध्ये 60 अंश आहेत. तर आता इथं काय विषय की शेअरमध्ये गुंतवलेली रक्कम 2000 रुपये जर असेल तर एकूण गुंतवणूक किती, बरं का. आता एकूण गुंतवणूक इथं दिली नाही, काढायचे. पहिला मुद्दा बघा, शेअर्ससाठी शेअर्समध्ये गुंतवणूक, त्याची जी गुंतवलेली रक्कम, गुंतवणूक किती बाबा याची शेअर्समध्ये गुंतवणूक साधारणतः 2000 रुपये, बरोबर. शेअरमध्ये 2000. आता याच्यासाठी केंद्रीय कोनाचं माप काय बाबा? शेअरसाठी केंद्रीय कोन, शेअरसाठी आपला केंद्रीय कोन किती मापाचा आहे? शेअरसाठी केंद्रीय कोन 60 अंश मापाचा आहे. आता एकूण गुंतवणूक आपल्याला काढायची, एकूण गुंतवणूक जी आपल्याला माहिती नाहीये, एकूण गुंतवणूक आपल्याला काढायची, ती आपण काय करू, एक्स मानू, बरोबर. आता बघा मला सांगा, हे जे 2000 रुपये आहेत ते एक्स पैकी असणार आहे. 60 अंश किती पैकी आहेत? 60 किती पैकी आहेत? 360 पैकी आहेत, बरोबर. आणि 2000 किती पैकी असणार? ह्या एकूण गुंतवणुकीपैकी म्हणजे एक्स पैकी असणार आहे. मग एकूण गुंतवणूक किती? 2000 गुणिले 360. बघा तिरकस गुणाकार केला, 60 गुणिले 1 60 एक्स बरोबर 2000 गुणिले 360. मग आपल्याकडे एक्स बरोबर किती आलं बाबा? 60 गुणिले इकडे आले भागिले 2000 गुणिले 360 भागिले आपल्याकडे आले 60, 6 1 6, 6 6 36. आता बघा 6 2 12, एकूण गुंतवणूक किती? 12,000. एकूण गुंतवणूक किती आली? 12,000 रुपये. तर झाला मुद्दा, पहिला मुद्दा क्लिअर झाला, एकूण गुंतवणूक 12,000 रुपये. आता आपण काय करू, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर, बँकेतील ठेवीची रक्कम किती? एकूण गुंतवणूक 12,000. आता बँकेतील ठेवीची रक्कम, बँकेतील ठेव, बँक ठेव, बँक ठेव. आता बघा बँकेतील ठेवीसाठी किती? बँकेतील ठेवीसाठी बघा आता पुढचं जे आहे मागाच्या सारखंच आहे, 90 अंश आहे. मग 90 भागिले किती? 360 गुणिले किती? 12,000. ओके, गुणिले 12,000 बरं का. 90 केंद्रीय कोनाचं माप भागिले 360 आणि गुणिले एकूण किती बाबा? 12,000. एकूण गुंतवणूक 12,000 आहे टोटल. एकदा एकूण गुंतवणूक आली, एकूण आकडा आला की सोडवणं सोपं आहे. आता पुढे काय होईल बाबा? 0 गेला, 0 गेला. आता 36 आणि 9 या दोघांचा जर बघा, किंवा 12 1 12, 12 त्रिक 36 असंही होऊ शकतं. बघा 12 1 12 आणि 12 त्रिक 36. आता आपल्याकडं बघा 9 गुणिले 100 900, 9000 भागिले 3. आता 3 त्रिक 9 म्हणजे किती झाले? 3000 रुपये. कशासाठी झाले बाबा हे 3000 रुपये? बँकेतील ठेवीसाठी. ओके, हा झाला दुसरा प्रश्न, त्याचं उत्तर हे झालं पहिल्याचं. आता तिसरा काय बाबा, म्युच्युअल फंडापेक्षा म्युच्युअल फंडापेक्षा स्थावर मालमत्तेत किती रक्कम जास्त गुंतवलेली आहे? मग आता पहिला आपण काय करू, म्युच्युअल फंड याच्यासाठीची गुंतवणूक काढू. ओके, म्युच्युअल फंड त्याची किती बाबा? म्युच्युअल फंडचा जर विचार केला, म्युच्युअल फंडामध्ये 60%, बरोबर. म्युच्युअल फंडामध्ये 60 अंश आहे. 60 भागिले किती करणार? 360 करणार, गुणिले किती? 12,000 करणार, बरोबर. 0 गेला, 0 गेला.
आता बघा, किंवा असंही करू शकतो आपण, हे शून्य घालवण्यापेक्षा इथं आपण असंच ठेवू 12,000 आणि हे असंच असं ठेवू शकतो फास्ट कॅल्क्युलेशन करण्यासाठी. इथं 360 गुणिले हे 12,000. आता काय होईल, 6 1 6, 6 6 36, म्हणजे 60 सक 360, 6 1 6, 6 6 36 गुणिले 12,000. आता 6 1 6, 6 दुने 12, किती झाले रुपये 2,000 रुपये. कशासाठी गुंतवले हे 2,000 रुपये? कशामध्ये गुंतवलेत हे 2,000 रुपये? कशासाठी आहे? म्युच्युअल फंडासाठी. आपल्याला काय विचारलंय, म्युच्युअल फंडापेक्षा स्थावर मालमत्तेत किती जास्त रक्कम गुंतवले. मग आपण म्युच्युअल फंडाची काढू, स्थावर मालमत्तेची काढू आणि दोघांची वजाबाकी करू. आता काय स्थावर मालमत्तेचा विचार करू, स्थावर मालमत्ता. ओके, आता याच्यामध्ये स्थावर मालमत्तेमध्ये किती बाबा 120 अंश आहे, मग बरोबर 120 भागिले 360, बरं का, 120 भागिले 360 गुणिले किती 12,000. ओके, 12 1 12, 12 त्रिक 36, म्हणून 120 त्रिक आपल्याकडे किती आले जवळपास 360 आले. आता 3 चौक 12 म्हणजे किती झाले 4,000, 3 चौक 12 4,000, म्हणजे स्थावर मालमत्तेसाठी किती झाले 4,000 रुपये. स्थावर मालमत्ता 4,000 रुपये बरोबर रुपये 4,000. मग आता या प्रश्नाचं उत्तर काय भेटणार आपल्याला स्थावर मालमत्तेमध्ये? बघा आता याचं उत्तर जर आपण बघितलं तर स्थावर मालमत्तेमध्ये म्युच्युअल फंडापेक्षा किती रुपये जास्त गुंतवले आहेत? स्थावर मालमत्तेमध्ये 4,000 आणि म्युच्युअल फंडामध्ये 2,000, म्हणजे किती रुपये जास्त झाले? 4,000 वजा 2,000 बरोबर 4तून 2 गेले, किती झाले बाबा 2,000 रुपये जास्त गुंतवलेले आहेत. स्थावर मालमत्तेमध्ये म्युच्युअल फंडापेक्षा 4,000 रुपये जास्त गुंतवलेत. आता याच्यानंतर आता बघा पुढचा, सॉरी 2,000 रुपये जास्त गुंतवलेले आहेत. आता पुढचा जो प्रश्न आहे तो काय दिलाय, पोस्टातील गुंतवणूक. आता पोस्टामधली जी गुंतवणूक आहे ती आपण काढू. पोस्टासाठी काय बाबा इथं या ठिकाणी केंद्रीय कोन दिलाय, पोस्टासाठी केंद्रीय कोन 30चा आहे. 30 भागिले 360 गुणिले 12,000, 0 0 गेला. ओके, आता 30 आणि 36 कितीच्या पाड्यात येतात बाबा? किंवा असं पण कॅल्क्युलेशन करू शकतो किंवा बघा 3 नव्हे सॉरी ठीक आहे, आपण एक काम करू, 30 आणि 36 6च्या पाड्यात येतात, 6 पंचे 30, 6 6 36, किंवा असंही करा 12 आणि 36, बघा 12 1 12 हे 2 0 झाले आणि 12 त्रिक 36 झाले. ओके, 12 1 12, 12 त्रिक 36. आता 3 गुणिले 100 किती झाले, 30 गुणिले 100 3000 आणि भागिले 3, 3000 भागिले 3 किती झालं 1000 रुपये.
1000 रुपये शेवटी पुढे लिहा. ही कशाची झाली? पोस्टातली गुंतवणूक. तर अशा प्रकारे हे कॅल्क्युलेशन करू शकतो. आता इथं कॅल्क्युलेशन तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकतात, वेगवेगळ्या पद्धती कॅल्क्युलेशनच्या, जी पद्धत तुम्हाला वापरायची, जी मेथड तुम्ही कॅल्क्युलेशनला वापरता ती तुम्ही तुमच्या पद्धतीने वापरू शकता. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे मित्रांनो, याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकताय. तर आपला हा धडासुद्धा संपलेला आहे आणि हा सराव संच 6.6 जो आहे तो शेवटचा संपलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात आपण थोडीशी रिव्हिजन जी आहे त्या रिव्हिजनवरती आपण येत्या काळामध्ये चर्चा करूयात. तर आता आपण इथंच थांबू. संपूर्ण व्हिडिओ बघितले त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. जाता जाता एक गोष्ट करा, नवीन असेल आपल्या यूट्यूब चॅनलवर अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर तो चॅनल सबस्क्राईब करून टाका आपला. आणि त्याचबरोबर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी या अगोदरच्या सगळ्या सराव संचाच्या लिंक दिल्यात, त्या एकदा बघून घ्या. त्याचबरोबर आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची सुद्धा लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर ती सुद्धा बघून घ्या. त्या लिंकवर क्लिक करा आणि आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. बाय मित्रांनो, धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही कशा प्रकारे नोट्स बघू शकताय, त्याचबरोबर जुन्या प्रश्नपत्रिका बघू शकताय, त्याचबरोबर ऑनलाईन टेस्टसुद्धा देऊ शकताय. एक इम्पॉर्टंट वेबसाईट आहे, खास आपल्यासाठी बनवलेली आहे. इयत्ता दहावीला असाल तर काय करायचं, गुगलवर जायचं आणि गुगलवर जाऊन Creative Mathmarathi असं टाकायचं, Creative Mathmarathi असं टाकायचं आहे. आणि त्यानंतर तिथे आपल्याला काय करायचं, एंटर करायचं. एंटर केल्यानंतर बघा इथे तुम्ही लक्ष द्या, इथं जे Creative Mathmarathi वर लिहिले, खालच्या लिंकवर नका क्लिक करू, आपण वर क्लिक करूया. ओके, इथं क्लिक करायचं आणि इथे क्लिक केल्यानंतर काय होईल माहिती आहे का, बघा इथे क्लिक केल्यानंतर आपण आपल्या वेबसाईटवरती याल. आता इथं आल्यानंतर बघा इथं तुम्हाला काय काय मिळेल. पहिली गोष्ट, जुन्या प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर इथं क्लिक करा, इथं दिसते बघा. IMP notes हवं असेल तर इथं क्लिक करा. ऑनलाईन प्रश्नपत्रिका जर तुम्हाला द्यायच्या असतील, ऑनलाईन टेस्ट द्यायचं असेल तर इथं क्लिक करा. इथं क्लिक केल्यावर सध्या तुम्हाला गणिताच्याच दिसतील प्रश्नपत्रिका, परंतु हळूहळू इतर विषयांच्या सुद्धा अपडेट होतील. ठीक आहे, तर या तीन गोष्टी तुमच्यासाठी आहेत. आणि जर खाली आलात तर खाली आल्यानंतर इथे बघा बाकी इतर गणिताच्या सर्व विषयांच्या गणिताच्या सर्व प्रकरणांच्या, गणित भाग 1 आणि गणित भाग 2च्या प्रश्नपत्रिका, सॉरी सर्व प्रकरणांच्या सर्व सराव संचांच्या व्हिडिओ तुम्हाला इथे मिळेल. परंतु इथे चेक करा नक्कीच, इथं बराच इम्पॉर्टंट कंटेंट तुमच्यासाठी आहे. ओके, तर मित्रांनो आत्ता लगेच तुम्ही गुगलवरती जा आणि Creative Mathmarathi क्लिक करून आपल्या वेबसाईटवरती जाऊन या सगळ्या एज्युकेशनल मटेरियलचा लाभ घ्या. ओके मित्रांनो, धन्यवाद सर्वांना, बाय.